मला वाटतं अंजलीताई दमानिया यांनी सुद्धा हा विषय मांडला कृषी विभागाचा, कापसाचा आणि सोयाबीनचा, पण त्यांना तेवढ्या प्रभावीपणे तो मांडता आलेला नाही. जो उर्वरित त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलाय, पण उर्वरित प्रभावीपणे मांडण्याचं काम मी आता बहुतेक उद्या परवा 2 दिवस वाचील आणि वाचल्याच्या नंतर परवा दिवशी मांडेल तुमच्या पुढं.
अण्णा, तुमची भेट मुद्दामून बाहेर पेरल्या गेली, विश्वासघात झाला तुमच्यासोबत.
कोणाचा?
तुमची भेट झाली की मुद्दामून बाहेर पसरवलं गेलं? विश्वासघात.
तर मला माहित नाही कोणी असं केलं. हे बघा, एखाद्याच्या म्हणजे त्याला रात्रीच्याला त्यांना त्रास झालेला होता म्हणून त्यांना दवाखान्यात नेलं हे मला कळालं. भरणे मामा आणि त्यांनी दवाखान्यात नेलं हे कळालं. दवाखान्यात नेलं हे कळाल्याच्या नंतर आपलं काम आहे बाबा काय झालतं म्हणून विचारायला. मी माझं जाऊन भेटून आलो. मग आता भेटून आल्याच्या नंतर तुम्हीच जर अशा बातम्या लीक करीत असाल तर मग अवघड आहे.
तुम्हाला कुणावर शंका?
तुम्ही म्हणजे तुमच्या
कोण लीक केलं हे?
कुणावर शंका कुणावर?
कुणावर?
पक्षातली लोक धनंजय मुंडे
मला शंका कोणावर येत आता मला वाटतं आज नाही, ती शंका लक्षात येईल कोण कोण काय केलंय.
म्हणजे ते ज्यांना भेटले त्यांनीच लीक केलं असं वाटतंय का?
नाही, मी आज कोणाबद्दलच काय बोलणार नाही, परंतु लगेच मीडियामध्ये हे झालं पाहिजे, suresh dhas लगेच ट्रोल झाला पाहिजे, अशा पद्धतीचं काहीतरी प्लॅनिंग दिसतंय असं मला वाटतं.
आता पुढचं धोरण काय तुमचं अण्णा?
तुम्हाला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे का?
आणि आज कारण हे बघा, माझ्या मनामध्ये काही वेगळं असतं तर आज सकाळी सुद्धा, म्हणजे काल तर मी हे काल कोणते 2 काम केले ते मी तुम्हाला सांगितलं. रात्री मी माझ्या गावी आलो. आज सकाळी सुद्धा धनंजयशी बोललो, धनंजयचे मेहुणे हिंडकर त्यांच्याशी सुद्धा मी बोललो आणि मला बरं वाटलंय की आता मला कळलंय की ABN, IBN 18 Lokmat का IBN लोकमतला, न्यूज 18 लोकमतला धनंजय देशमुखनी बातमी स्टेटमेंट सुद्धा केलंय की जरी ते भेटलेले असले तरी suresh dhas आमच्या बरोबर आहे आणि मी 100% संतोष देशमुखांच्या बरोबरच आहे. मी महादेव मुंडेच्या सुद्धा बरोबर आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या सुद्धा बरोबरच राहील.
पुढचं धोरण काय अण्णा तुमचं आता इथून पुढचं या सगळं?
कशाचं? हे बघा, मी लेखी पत्र सुद्धा लिहिले, ते मीडियाला सुद्धा देईल उद्या परवा. तेली साहेबांना काय पत्र लिहिलंय, आयजीला काय पत्र लिहिलंय आणखी, कारण आता हे मला पत्र सुद्धा व्हायरल करावं लागतील ना दुर्दैवानं. तुम्ही माझ्या बद्दल शंका उत्पन्न होईल अशा प्रकारच्या जर न्यूज काही लोक मुद्दाम करीत असतील बरं का, तर मग मला ते पत्र सुद्धा द्यावे लागतील.
जरांगे पाटील भेटणार आहात?
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या मराठी माध्यमातून आपल्या सुरेश धस यांचे वक्तव्य आणि ते प्रेससमोर बोलत होते की मी कुठेही मॅनेज झालो नाही आणि मुंडेंच्या भेटीवर मी गेलो, परंतु मला तिथं माहिती नव्हतं की ते येणार आहेत का नाही, हे नंतर मला माहिती झालं.
जरांगे मी काय म्हणतो पाटील, हो ठीक आहे ना, शॉकिंग आहे, मतभेद आहे, मतभेद आहेतच ना. आणि या प्रकरणाच्या बाबतीत मी माझी माघार घेणार नाही हे त्यांना मी त्या बैठकीमध्ये क्लिअर सांगितलं. ही बाब जी आहे ती 15-20 दिवसापूर्वीची आहे आणि मी जे परवा भेटायला गेलो त्यांना, हे बघा, एखाद्या माणसाला रात्रीच्याला कुठेतरी म्हणजे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय आणि पुन्हा माघारी आणले म्हणल्याच्या नंतर आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीप्रमाणे मी त्यांना भेटायला गेलो, भेटलो, याच्या व्यतिरिक्त आमच्यामध्ये कुठलीही चर्चा नाही.
आणि प्रदेश अध्यक्ष त्यांनी बसा म्हटले तर बसलो, चहा घ्या म्हटले तर घेतले आणि नंतर आमचे कुठल्याही प्रकारचं बोलणं झालेलं नाही का मी मॅनेज झालो नाही, असंही त्यांनी त्यांच्या बोलण्यातून व्यक्त केलं आणि सांगितलं की मनोज जरांगे पाटील हे बोलले असतील, परंतु ते माझे दैवत आहेत, मी त्यांच्यावर बोलणार नाही, असंही त्यांनी सांगितलं.
आणि तिथून परत आल्याच्या नंतर म्हणजे परवा रात्री भेटलो, काल मी आणखी एक काम केलंय की जे 73 कोटी रुपयाचा घोटाळा, बोगस बिलं काढली, त्याचं पत्र मला अजितदादा म्हणले होते की याचं पत्र द्या, तर ते पत्र मी कालपर्यंत दिलं नव्हतं.
आणि अशा प्रकारे आपणही जाणून घेऊ शकता दर्शक आणि आपले दर्शक सर्व आपले मराठीच असून आपल्या कमेंट बॉक्समध्ये suresh dhas आणि मुंडेंच्या भेटीवर काय मत आहे ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की नोंदवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा.
काल दुपारी ते 3 वाजता त्यांच्या हातात पत्र पडलं, मी नव्हतो गेलो, माझा एक सहकारी मी दादांकडे पाठवला तर ते दिलं. आणि काल मी स्वतः कृषी कार्यालयात गेलो होतो, कृषी आयुक्त साखर आयुक्ताच्या कार्यालयात रफिक नाईकवाडी म्हणून तिथं हे आहे, त्यांच्याकडून कृषी विभागामध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याचे 4,500 पानाचा कागदपत्र मी काल घेतली.
धन्यवाद मित्रांनो.
मग जर आमच्यात वेगळं काय असतं तर मी कशाला कागदपत्र घेतली असती? आणि माझं म्हणणं असं आहे की बाबा ह्याच्यामध्ये कुठेही गैरसमज हे करू नका. आज सकाळपासून सुद्धा दोनदा तीनदा dhananjay deshmukh त्यांचे मेहुणे यांच्याशी मी बोललोय आणि आता मला असं कळालं की धनंजयनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली, भेट जरी झाली तरी लढ्याच्या बाबतीमध्ये मी 100% santosh deshmukh यांच्या बरोबरच आहे, आज राहील आणि या लोकांना फाशी जाईपर्यंत सुद्धा राहील.
जरांगे पाटील म्हणतायत की तुमच्याकडून विश्वासघात झालाय.
dhananjay munde असं म्हणतात की आमची भेटच झाली नाही.
काय?
जरांगे पाटील म्हणतायत
dhananjay munde असं म्हणतात की
भेट
की मी विश्वासघात
आमची भेट झाली नाही.
नाकारली यांना.
केला तुमच्याकडून.
अजिबात नाही. मनोज दादा आमचं दैवत आहे, काही गडबडीत काही बोलले असतील, मी त्यांच्याशी सुद्धा बोलून घेईल बरं का. आता dhananjay munde साहेब काय बोलतात ते त्यांची त्यांना माहिती बरं का, मला काही बोलायचं नाही. पण मी मात्र फक्त आणि फक्त त्यांची विचारपूस करायला गेलतो. विचारपूस करायला जाणं याच्यामध्ये गैर काही आहे असं नाही. मला माझं मत आहे की लोकांनी याच्यामध्ये गैरसमज बिलकुल करून घेऊ नये.
तुमची जी अर्धा तास
भेट झाली असं तुम्ही कबूल करता. त्यावेळी dhananjay munde तुमच्याशी काय बोलले असतील ना या सगळ्या प्रकरणाबद्दल?
नाही, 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 नाही. बोललेले बोलले ना, बावनकुळे साहेबही बोलले की बाबा असं हे करू नका, ते करू नका. पण मी त्याच्यानंतर मी त्यांना स्पष्ट सांगितलं ना की संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या बाबतीत मी काहीही ऐकणार नाही आणि माझं मी उठून आलो.
ते काय बोलले पण धनंजय यांनी काय म्हटलं तुम्हाला त्यावेळी?
नाही, ते काय म्हणत होते की माझा सहभाग नाही. मी म्हणलं तुमचा सहभाग आहे का नाही हे तपासामध्ये निष्पन्न होईल. तपासामध्ये संपूर्ण निष्पन्न झाल्याच्या नंतर जर त्याच्यामध्ये तुम्ही दोषी नाही आढळला तर नंतरचा प्रश्न येतो, आत्ताचा नाही.
अण्णा, माणुसकीच्या नात्याने तुम्ही भेटलाय, पण लोकांना ही माणुसकी पटलेली दिसत नाही.
अण्णा, तुम्ही तुमच्या ठिकाणी खंबीर आहात.
हे बघा, माणुसकीच्या नात्याने मला असं वाटतं माणुसकीच्या नात्यानं भेटायला जाणं गैर नाही, भेटायला जायलाच पाहिजे. माझ्या स्वतःच्या विरोधातलं जरी कोणी माणूस दवाखान्यात असलं तरी दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. आदल्या रात्री भरणे मामा मंत्री आणि त्यांनी त्यांना रात्री ऍडमिट केलं होतं, हे कळाल्याबरोबर मी त्या ठिकाणी गेलो आणि मी इकडं तिकडं कुठं भेटायला गेलो नाही, खाजगी रुग्णालयात नाही गेलो किंवा इकडं तिकडं कुठं नाही, त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो आणि निवासस्थानी भेटून मी लगेच माझा मी निघालो.
dhananjay munde तिथे येतील ही कल्पना नव्हती तुम्हाला?
नाही, नाही, कुठं दोन गोष्टी एकत्र करताय तुम्ही, दोन गोष्टी एकत्र करताय.
बावनकुळेंच्या घरी
15-20 दिवसापूर्वीची ती घटना आहे. बावनकुळे साहेबांच्या निवासस्थानी मला त्यांनी जेवायला बोलवलं होतं, मी तिथे गेलतो. नंतर dhananjay munde साहेब पाठीमागून आले आणि बावनकुळे साहेब एवढंच म्हणाले की तुमच्यात मनभेद आहेत का मतभेद आहेत. तर आम्ही म्हणलं संतोष देशमुखच्या प्रकरणाच्या बाबतीत बैठक आहे का? ते म्हणले काही मिटेल का? मी म्हणलं मिटणार नाही, संपला विषय.
अण्णा, तुम्ही तुमच्या ठिकाणी खंबीर आहात, पण अशी भेट घालून घेऊन भाजप कुठंतरी dhananjay मुंडेंना फेवर करते का?
नाही, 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 असं नाही. एक मिनिट ऐका, योगायोगाने ते कदाचित आले असावे त्यांच्याकडं महसूल मंत्रीपद आहे, काही कामानिमित्त आले असतील, पण समोर बोलल्याच्या नंतर, बसा म्हणल्याच्या नंतर चहा प्यायला, अगोदर जेवायला बोलावलेलं होतं, त्याच्यामुळं मी नंतर जेवलो. dhananjay munde साहेब निघून गेले, मी पण निघून गेलो.
तुम्हाला कल्पना नव्हती ते तिथं असतील.
म्हणजे बिलकुल कल्पना नव्हती मला, बिलकुल कल्पना नव्हती. आणि काल जे मी गेलोय त्यांच्या निवासस्थानी गेलोय परवा, आणि परवा भेटल्याच्या नंतर काल मी हे दोन कामं केले, याच्यावरून तुम्ही ओळखून घ्या. एक 73 कोटीचं त्यांच्या मतदारसंघामध्ये जे बोगस बिलं उचलण्यात आलेली आहेत त्याचं पत्र दिलंय. आणि काल मी स्वतः पुण्यामध्ये, काल पुण्यामध्ये मी स्वतः साखर आयुक्त कार्यालयामध्ये बाहेर थांबलो, कारण माझा त्या प्रकरणाचा अभ्यासच झालेला नाही. त्याच्या आधीच बाईट द्यायला नको म्हणून मीडिया माझी वाट पाहत होती तिथं. तर मी माझा जो सहकार्य तो पाठवला आणि रफिक नाईकवाडे, मी अजून त्यांना पाहिलेलं नाही, पण सूरज मांढरे हे कृषी आयुक्त आहेत, त्यांनी सांगितलं, ते दिल्लीत होते, फोन करून रफिक नाईकवाडे यांच्याकडून डॉक्युमेंट घेऊन जा. तर 4,500 ते 5,000 पानाचं डॉक्युमेंट मी घेऊन आलो. 2 दिवसात अभ्यास करतो आणि 2 दिवसाच्या अभ्यासाच्या नंतर त्याच्यामध्ये काय काय झालेलं आहे हे मी मांडतो. आणि तेही कोणाच्या विरोधात मांडणार आहे, तर ते धनंजय मुंडेच्याच विरोधात मांडणार आहे. आणि आणखी कोणी कृषी मंत्री त्याच्यात सहभागी आहे का ते बी मांडणार आहे.
असं आहे की सामान्य माणूस तुम्ही जे लढा लढत होता तुमच्यासोबत उभा राहिला, खंबीरपणे उभा राहिला, मात्र एकीकडे तुम्ही रस्त्यावरती लढाई करत असताना दोन दोन वेळा भेटी घेता, हे सामान्य माणसाच्या मनामध्ये शंका उपस्थित करणार नाही का?
दोन वेळा मी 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 एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, मी दोन वेळा भेटलेलो नाही. तर मला प्रदेशाध्यक्षांनी बोलावलं होतं, मी तिथं गेलो, ते अचानक तिथं आलते, त्यांचं काहीतरी काम असेल. आल्याच्या नंतर समोरासमोर बसा म्हणले, बसलो. हा, ह्याच्यात काही मिटणार आहे का? मी स्पष्टपणे माझ्या प्रदेशाध्यक्षांना सांगितलं हे मिटणार नाही. आता ह्याच्या पलीकडे काय सांगायचं?
अर्धा तास आणि 4.5 तास याच्यामध्ये फरक आहे.
जरांगे पाटील असं म्हणले की इतक्या क्रूर माणसाला तुम्ही भेटायला जाता, मग मराठ्याच्या लोकांनी कुणाकडे न्याय मागायचा?
एक मिनिट, एक मिनिट ऐका. मी काय म्हणलं, दादा आमचं दैवत आहेत, त्यांचा काही गैरसमज असेल, झाला असेल, कारण क्विकली लगेच बातम्या पसरवतात. आणि माझं मत आहे की काल मी भेटायला गेलो याची सुद्धा बातमी कोणी केली? मी भेटायला गेलतो काय माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलतो, माणुसकीच्या नात्याने भेटलो, माझा मी गाडीत बसलो, निघून आलो. तिथे फारसे लोक नव्हते. हा, मग हे असले डाव जे आहेत ना चालीबाली, मला कळत नाही. पण मी माझ्या माझ्या कामावरती, माझ्या कर्मावरती ठाम आहे. मी काल तिथून निघाल्याच्या नंतर, आणि ते तुम्ही वाटल्यास अजितदादांना सुद्धा विचारा, त्यांना पत्र पोहोचलं का नाही. त्याच्यानंतर मीडियाचेच तुमचे प्रतिनिधी, काल मी डॉक्युमेंट घेऊन, मला वाटतं एका टीव्हीला बातमी सुद्धा आली की माझ्याकडे सुपूर्द झाले म्हणून. मी माझं लेखी पत्र दिलेलं आहे. आणि
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर suresh dhas हे लाईव्ह आहेत आणि त्यांच्या प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडेच्या भेटीवर मी काही मॅनेज झालो नाही आणि मनोजदादा जरांगे हे बोललेत, परंतु ते आमचे दैवत आहेत असंही त्यांनी सांगितलं आणि मी त्यांना असं काही बोललो नाही. आपल्या santosh deshmukh यांची हत्या प्रकरण यामध्ये मी पहिल्यासारखंच काम करेल असं कोणी जर नाही म्हणलं तरी परंतु मी त्याच्यावर ठाम आहे आणि माझं मत एकच आहे, ते म्हणजेच की santosh deshmukh यांना न्याय मिळालाच पाहिजेत आणि धनंजय देशमुख हे त्यांचे भाऊ असून त्यांनी माझी बाजू मांडली, याकरिता त्यांचे आभारही धस यांनी व्यक्त केले. आणि आपण आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर अशा प्रकारच्या न्यूज घेऊन येत राहतो, त्याकरिता आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपलं मत नक्की नोंदवा, जेणेकरून आपल्याला सर्व गोष्टी माहीत झाल्या पाहिजेत आणि सर्वांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचले पाहिजे. त्याकरिता लाईक, कमेंट, शेअर हे नक्की केलं पाहिजे.